नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका सध्या प्रचंड चर्चेमध्ये आहे. मित्रांनो, पारू मालिकेमध्ये आपल्याला मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. मात्र आता पारू मालिकेवर प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत. पारू मालिका बंद करून टाका अशी मागणी देखील प्रेक्षकांकडून केली जात आहे. मित्रांनो, काहीच दिवसांपूर्वी आपल्याला आदित्य आणि पारू यांचा लग्न सोहळा पाहायला मिळाला. मात्र हा लग्न एक ॲड शूट होती हे सत्य आता अहिल्या देवीला समजले आहे. त्यामुळे ती आदित्यच्या एक सनसनीत कानाखाली मारते आणि त्यानंतर सर्व घरामध्ये अस्वस्थता निर्माण होते. असाच एक प्रोमो झी मराठीने नुकताच त्यांच्या सोशल मीडिया पेजवर शेअर केलाय, ज्यामध्ये संपूर्ण किर्लोस्कर फॅमिली प्रचंड दुखी दिसत आहे. सोबतच या प्रोमोला खेळ मांडला हा गाणा त्यांनी लावला आहे. त्यामुळे प्रेक्षक मालिकेतील हा सर्व प्रकार पाहून प्रचंड ट्रोल करत आहेत. प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलं आहे, कोणी गेल्यासारखं का वागत आहेत हे लोक, मूर्खपणाचा कळस, ॲड शूटसाठी लग्न होते हे सर्वांनी समजूनही ती मूर्ख पारू गळ्यामध्ये मंगळसूत्र घालून बसली आहे. गावात राहणारी एवढी मूर्ख नसतात जेवढी मूर्ख ही पारू दाखवली आहे. काय बोर करून टाकले ही मालिका. मालिका लवकर बंद होईल असं वाटत आहे आता. उगाच काहीतरी ओव्हर ॲक्टिंग दाखवली आहे. बकवास मालिका, बंद करून टाका. यासारख्या प्रतिक्रिया देत आता प्रेक्षक पारू मालिकेवर प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. तर मित्रांनो, पारू मालिकेतील पारू ही जरा जास्तच अडाणीपणाने वागत असल्याचं तुम्हाला वाटतं का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.